हो का इकडं आपली देवपूजा आहे आजची. तर परडीत पेटाला झाल्यात मुंग्या. अशी आपली परडी आहे, बाण आहे, इथं आहे आपलं मंदिर, देवघर. असं आम्ही काही तसला झुला वगैरे आणला नाही श्रीकृष्णांना. असं आपलं देवघर आहे इथं. इथं नवनाथ पोथी पारायण लावलेलं आहे. बघू आपण किती अध्याय राहिले. चाळीस एकच अध्याय राहिला. उद्या आपल्या पारायणाची समाप्ती आहे आणि ती समाप्ती उद्याही करायची आहे. आजच करायची होती पण आज गोकुळाष्टमी असल्यामुळं आज नको म्हणले, उपवास आहे देवांना, करायला नको म्हणली. आणि मी चष्मा पाहिला, चष्मा ठेवलेला शिवच्या बाप्पानं तिथं, मला वाटलं फुटलाच काय म्हणून मी चेक करून पाहिला. अशी आहे आपली पोथी. तर कलश पूजन केलेलं आहे. हे आपलं पंचमीचं आहे. असं देवघर आहे का देव आणलाय ओमचा वात लावायला, गेल्या वर्षी घटात आणलाय. तर आपली परडी आहे. इथं असं आपलं देवघर आहे. देवघरामध्ये एक म बल्ब लावलेला आहे ना, आता हे पण इथंच लावणार आहे, गणपती पण इथंच बसवणार आहे, असं करणार आहे. साधी सुधी आपली पूजा. आता उद्या ग्रंथ देऊन टाकायचा. ग्रंथ देताना काय काय देतात दुसऱ्यांचा आणलेला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आहे श्रावणातला सोमवार. इथं आहे आमच्यात आरसा असा मोठा, त्यात बरोबर देवघराचं दिसतं आणि माझा पण फेस दिसतोय आरशात तुम्हाला. असा रानातून आली आपलं आपलं घर. शिवराज गेलाय गावात, त्यामुळं सगळी शांतता आहे. इथं काय चाललंय बघू आपण. इथं चाललाय स्वयंपाक, मुगीची भाजी, बाजरीची भाकरी आणि भात बनवलाय, पांढरा भात. इथं कोथिंबीर आणि भेंडी अजून उचलल्या नाहीत. मटकीची भा ह्याची भाजी गवारीची. दिदीचा चाललाय जेवणाचा कार्यक्रम.
तर शाळेत आले की जेवायला लागतं.
तिला दिवस मावळा की जेवायला लागतं बरं का. शाळेत आल्यावर काही जेवत नाही. दिवस मावळा की जेवायला चालू. आजी चालल्यात भाकरी. मी शेंगात ना गवारीची झाडं लावलेली, त्याच्या पहिल्यांदाच तोडल्या त्या गावरान शेंग अशी मस्त कवळी लुसलुशीत. तर आजीला म्हणलं तर आजी म्हणले शेंगाच नाही आल्या. एवढ्या पहिल्यांदा नाही तोडल्या ना, दोनच साऱ्या आहेत तरी निब्बर होऊन जात्या म्हणून म्हणलं तेवढ्याच तोडा, म्हणजे परतच्या बरोबर सरसकट येत्या.
गावरान शेंग निबार गावरान शेंग.
भेंड्या पण एवढ्याच गावल्या, ते सहाच भेंड्या गावल्या का सहा सहा का सहाच येत्या.
दादाची भाजी होईल.
पण म्हणलं सहा तेवढ्याच भेंड्या ठेवल्या तर परतच्या भेंड्या मागच्या अजून वेस्तोपर्यंत ह्या भेंड्या निबारडक होऊन जाणार आहेत. आणि कोथिंबीर आता फुलं आल्या तर एक फुंदका आणला येताना आणि म्हणलं जाऊ द्या आता आजीला काही वेळ नसेल, त्यामुळे म्हणलं आपणच आणणार.
आताच एक निबार झाली.
उद्या आपल्या ग्रंथाची समाप्ती. उद्या काय नियोजन आहे म्हणजे कोणाच्या इकडं काही काही बनवते. आता आमच्या इकडं घेवड्याची शेंग नाही असं म्हणजे कोण म्हणते घेवड्या शेंग करा, कोण म्हणते काय करा, पण आम्ही लावतो ना तसं आमच्या इकडं ना उडीद वडं आणि आम्ही बनवणं असं काही बनवतात. मग भात सांबर आणि लापशी, लापशी म्हणतात कोण सांजोऱ्याचा शिरा म्हणतात. नऊ पोरं जेवाय घालायची ना, मग लापशी बनवायची आणि भात सांबर बनवायचे आणि उडीद वडं बनवायच्यात.
लापशी कर.
उडीद डाळ उद्या सकाळच आधी जे उद्या सकाळच हे करायचंय ना, उडीदाची डाळ भिजाय घालून ठेवायची, मग संध्याकाळी बरोबर जेवाय घालायचं.
आजीच्या तोंडावर दाबलंय, तुझ्या दाबू? तुम्हाला दाखवते ना आजी, मी सांबर भात करणार आहे ते.
हां, आजी आणि दिदी सांबर भात करणार आहेत उद्या, आणि मी आल्यानंतर गाया घेऊन लापशी करणार आहे. मग सात आठ वाजता समजा पोरं जेवाय घालता येतील असं. शिवचं पप्पा घरी असलं तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि आमच्या आजीच्या केसाची फॅशन बघा कशी झाली, अख्खं काळंमध्येच पांढरं.
अगं ती मेहंदी नाही ना डॉक्टरला विचारलं अजून.
मग
ती डॉक्टरला विचारायचं आणि मग लावायची.
कुठल्या डॉक्टरला विचारलं?
अमोल डॉक्टरला
कधी गेलता?
विचारल्याशिवाय लावायचीच नाही.
होय, मला वाटलं तुम्ही कुठं गेला आणि कवा गेला. आणि आमचं ना सगळ्यांचं लाडक्या बहिणीचं पैसे जमा झालं, सगळे आनंदित, आणि आमचं झालंच नाही.
हं, सकाळी गेली ती.
आमच्या आजीचं नाही झालं आणि माझं नाही झालं.
अं?
का काय माहीत आता म्हणते सत्तावीस तारखेच्या लॉटमध्ये आमचं आधार कार्डच लिंक नव्हतं ना बँकेला.
उद्या सत्तावीस तारखेला.
कोण म्हणतंय काढून घ्या आणि कोण म्हणतंय राहू द्या माघारी जात्या, कोण म्हणतंय घ्या काढून, कोण म्हणतंय राहू द्या. मग बघणारा कोणाला जर असेल माहिती तर आम्हाला नक्की सांगा तुम्ही. आणि आमचं आपलं गरिबाचं छोटंसं किचन आहे असं,
आ किचन मस्त मोठा आहे त्या घरात.
आम्ही आपलं गरिबाचं किचन इथं बनवलं आहे. तिथं मस्त त्या घरात मोठं आहे, तुम्ही पाहिले की पहिले व्हिडिओ केले. त्या ताटामुळं म्हणजे तुळजापूरचं ताट आहे ना, त्याच्यामुळं पोरं हे असल्यावर शिवता शिवत होतेच ना, मग त्यामुळं आपलं स्वयंपाक इथं आणलं.
मग काय.
आता इथं पण आपण थोड्या दिवसात उन्हाळ्यापर्यंत फरशी बिरशी टाकून एवढा किचन कट्टा घालून घेणार आहे मस्तपैकी.
हम्म.
मग गॅस ठेवायचा तिथं आणि इकडं थोडा कोबा करून नाही तर फरशा आणून चार पाच टाकू, म्हणजे ओकेच होईल घर.
आणि मग चूल करणार काही?
नाही नाही, चूल नाही मांडायची कुठे. चूल मांडल्या हे पत्रे सगळी वाट लागेल मैत्रिणींनो. का आधी जेवढं काळं काळं झालंय पावसानं गळतो ना, आणि अजून ते होईल. काय होतं, पाऊस आला ना पत्रात आपल्याला असतो त्याला घाम फुटतो आणि स्वयंपाकाच्या वाफेनं ते त्याची वाट लागली, असं झालंय. आणि रा रानात आल्यापासून दिदीनं आज गाय बांधली, दिदीनं आज दोन तीन वेळा गाय बांधली आणि गाय बरोबर सुटून गपचूप खात बसती.
तीन वेळा.
कारण दिदीला गाय गुरच बांधता येत नाही, तिला शिकवायसाठी.
उद्या सुट्टी आहे आम्हाला. उद्या उपास धरायचा असतो का?
नाही, आज असते गोकुळाष्टमी, उद्या गोपाळकाला आहे. पण मला श्रावण आहे, त्यामुळे मला कुठला उपास श्रावण महिन्यातला संध्याकाळी सोडावा लागतो. का तर मला श्रावणी असल्यामुळं परत सकाळचं हा जायचं आहे ना महादेवाला.
आज महादेवाला जाणार असेल ना? चला, आज तुम्हाला महादेवाला जाता गेल्यावर ना तर ताठी करताना दाखवतो.
आज जवस आहेत पण आपल्या जवसच नाहीत.
जवस.
जवस आणावं लागतं थोडंसं कोणाकडून तरी. मग जवस शिवपिंड जवस आहे ना, आज शिवमुठ जवस आहे.
शिवपिंड जवस.
आणि मला आठवण आली ते गेल्या सोमवारी गेलेलो ना तेव्हा एक आमच्या इथलं पोरगं, म्हणजे पोरगं म्हणजे त्याला चार बिचाराला मुलीच आहेत, ती आ आजारी होतं दवाखान्यात गॅसवर, आणि त्याच्या आईनं काही लय रडली होती महादेवाच्या मंदिरात आणि ते वारलं.
हा.
आत्ता दो शुक्रवारी वारलं ना ते.
आणि ते फुल कसं फट
मग मला ते आता महादेवाच्या मंदिरात जायचं म्हणलं तरी त्या बिचारीचीच आठवण येते. आपल्या लेकासाठी तिने कितीही केलं तर दिदी पण आलती, दिदीनं बघितलं की
ते फुल कसले भारी पटकन खाली पडले.
हं, ती रडत होती, बोलत होती. शेवटी वेळ येते त्यालाच कळतं असं आहे ना. आमची आजी काय बोला ना आज.
आजीच्या तोंडावर कॅमेरा दाबून दाबून आजीचं काम दाखवलं तुम्हाला आणि मीच बोलत राहिली.
अगं
आणि दीदीला आज मॅडमनं सरांना चांगली फटकावली, वेण्या खा वेण्या खाली सोडून जाते म्हणून.
आम्ही फटकावली नाही, घरी लावलेलं.
तिला जातानीच म्हणलं होतं
घरीच जा डायरेक्ट,
लय होत्या माझ्या
की
वेण्या वर टांग.
मैत्रिणी होत्या माझ्यासोबत.
घालून जा.
म्हणलं की तुम्ही वेण्या नाही ना घालायच्या, निघा घरी निघा.
तिचं तिचा तिचाच कारभार असतो. इकडं बसतो.
म्हणलं की तुम्हाला वेण्या नाही ना घालायच्या, घरी निघायचं घरी, असं म्हणलं.
घालायच्या म्हणजे वर टांगायसाठीच फक्त प्रॉब्लेम आहे ना, मग तुला वरती टांगाय काय होतं? शाळेचं काय तर नियम असतात.
मग शाळेतच म्हणलं की नाही नाही नाही.
आणि पिनीची दिदीची ना आमच्या माझी जाऊबाईच शिक्षक म्हणून आहे, त्या शाळेत जाते आत्ता दोन चार दिवस झालं. ती नेमकी वर्गावर आलती आज दिदीच्या. दिदीला कन्फ्यूज होत असेल आंटी म्हणू का मॅडम म्हणू, कारण आमच्या बरं घरापाशीच घर आहे ना, ती पलीकडे गोठा तुम्ही पाहिलं
आणि
तुम्ही बघितलं पण असेल व्हिडिओ मध्ये किती वेळा.
असेल ना. त्या हा सवासणी हे जेवाय स्वयंपाकाला हे असते ती. आणि तिला म्हणजे सरकारी अजून नाही ना जॉब तिला, म्हणून ती आपली असं गव्हर्नर नाही अजून, ती आपल्या शाळेत शिक्षक कमी आहेत म्हणून तिला घेतलंय ना. तिला वाटत असेल पंचायत घरी वर्षांटी वर्षांटी करती आणि शाळेत भटकावली आज पोरं चांगली तिनं. या म्हणजे पोरं काय करायची, नवीन सर मॅडम आले की पोरं भीतच नाहीत.
म्हणले
ती बाहेर गेली की मोठ्यानं वरडायला लागली. हिला वाटलं आपलं घरचीच वर्षांटी कायदा आहे. वर्षांटी म्हणली नाही, पोरांना संस्कार घडवायसाठी आपल्याला तिथं नेमून दिले, तिथं असं राहून घरच्यासारखं नाही जमत आहे म्हणली.
मी नाही
पोरांना शिस्तच वळणच लावलं पाहिजे, लागलं पाहिजे, आलं पाहिजे.
गोळ्यात लय डेंजर आहेत बाबा,
आज नुसतं लेक्चर दिलंय लय.
लय डेंजर आहेत, वाटत नाही शिक्षक.
पण बरं आहे का गं, घरातलं शिक्षक असल्यावर जरा दबाव राहतो ना पोरांना पण. आणि घरचं माणूस शाळेत गेल्यावर अजिबात टेन्शन नाही. उलट मला तर वाटतं तिनं दिदीच्या शाळेत जाण्याऐवजी शिवच्या शाळेत बालवाडीची मॅडम व्हायला पाहिजे होतं, मग तर टेन्शनच गेलं असतं.
आज शिवला गुरं घालवून आली की लगेच शिवचा पप्पा सोडून आले की म्हणला फोन आलाय, शिव लय रडतोय.
काय त्याला रडाय होतं तेच कळत नाही.
जाग्यावर सगळं ठेवलं आणि गेली मग.
त्याला म्हणलं ना शाळेत नको जाऊ, तरी ती त्या मॅडमचा मुलगा जाऊबाईचा जातो त्याच्याच वर्गात एक बालवाडीला, त्याच्याबरोबर जातो आणि तिथे गेलं की रडतो. आणि त्यातली त्यात त्याला पप्पा घरी असल्यावर पप्पा घरी असल्यावर त्याला पप्पा घरी असल्यावर
पप्पा बसलं वाचत, मग मी बसली एक सव्वा एक वाजली घरी.
त्याला दमच नाही निघत. मग पप्पांचा आलता की मला फोन, म्हणलं हे झालंय आजी म्हणजे शिव रडतोय, आजी बसली शाळेत जाऊन. मग मी म्हणलेलं त्यांना बसूच नका आणि जाऊ पण नका, एक दोन दिवस घरी ठेवल्यावर त्याला आच लागल्यावर ते जाऊ शकतो. रोजच असं जाऊन बसायचं म्हणल्यावर शेतकऱ्याच्या मागं काय नसतं, कोंबड्या असत्यात, बारकी शेळ्यांची करडं असत्यात घरी, आपल्या घराला जवळ शेजार नाही म्हणल्यावर ही असतं ना घरी पण भिकार आकार काय भंगारवाले ही त्याच्यामुळे भीती वाटते काय उचलून न्यायची. घरी माणूस लागतं ना, कोंबड्या येत्या, शेळीचे बारके दोन पिल्लं आहेत, मग त्यांच्यावर लक्ष कोण ठेवणार. म्हणून मी म्हणते शिवराचं अजून वय पण नाही बालवाडीत बसण्यासारखं, सहा वर्ष झाल्यावर पहिलीला घेतात. मी म्हणते हा पाचवं लागलं एवढं वर्ष घरी ठेवून पुढच्या वर्षी अजून चांगलं कळल.
पण तेव्हा ते चुलत भाव चालला की त्याला जाऊ वाटतं, रोज रडतो शाळेत, रोज रडतो शाळेत. आणि त्याला त्यातली त्यात पप्पा घरी असलं कामावर नाही गेलं ना मग त्याला हेच होतं, शाळेत बसूच वाटत नाही. मॅडमला म्हणतो, मॅडम माझ्या आजीचं काम उरकलं का बघा, तेवढा फोन करा, माझ्या आजीचं काम उरकलं की आजी माझ्यापाशी येऊन बसेल, तुम्ही बघा ना तेवढं मॅडम आजीचं काम उरकले का, फोन लावा ना माझ्या आजीला.
ते म्हणतो सगळे आजी तिथं बसत्यात आणि मग माझं कोणच नसतं, त्याच्यामुळं
आणि मी पण कसं आहे, ऊन लागतं कधी पाऊस येतो कधी गाया चरत नाहीत, आणि घरी पण गायांना आता खायला नाही ना पावसामुळं, ऊस खायनात गाया ऊस ती घास पण लावलाय पण ते अजून कापायला नाही, त्यामुळं मी जाते लवकरच गाया घेऊन दहा वाजता.
त्याच्यामुळं
मग आजीला मागं फरशा मा गोर गाया सुटून गेल्यावर शिरकून करावा लागतो ना, त्यामुळं आजीला उशीर होतो.
आल्यावर केलं की मग
कपडे भांडी होत्यात जास्तवर आमचे, स्वयंपाक हे सगळं होतं, फक्त फरशा पुसायच्या झाडून घ्यायचं आणि शिरकूर करायचा राहतो. पण त्या आजीला त्याच्यात बराच वेळ जातो ना, तास दीड तास. परत मला गाया सोडवायला जावं लागतं, कारण आमच्या इकडं सगळ्यांनाच गाया आहेत ना, सगळ्यांचीच रोडनं गुरं असतात.
पहिल्या तोड्याचे एवढं शेंगा गावल्या. कस काय?
मग गाया काय कधी पळत्यात कधी मारामारी करतात, मग आजी ती सोडवाय मला थोडं व्हायचं रोडनं जिथपर्यंत गाय आहे तिथपर्यंत, त्यामुळे लई प्रॉब्लेम होत्यात. पहिल्याच तोड्याची शेंग बघून आनंद झाला. आणि ही शेंग आणि भेंडी पण कशी काय आली तुम्हाला सांगू का, शिवनं पप्पांना रडून रडून बी आणायला नेलतं, मला भेंडी गवार लावायची पप्पा, भेंडी गवार लावायची करून, लय आनंद होईल.
त्यांनी पाहिलीच नाही, नाही तर त्याला लई ते मलाच म्हणत होता चल.
मम्मी मला
मैत्रिणींनो, व्हिडिओ लय मोठा होतोय, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला Bye bye. आणि तुम्हाला ताट करताना दाखवतो नाही आलं तर सॉरी.
आणि आमच्या रानातलं माळवं कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि या सगळ्यांनी खायला गवार भेंडी.
Bye bye.